राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचारार्थ आज या व्यासपीठावर आपल्या महाराष्ट्राचे लाडके कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब, आपले सर्वांचे लाडके उमेदवार दाते सर आणि सर्वच तालुक्यातील नेते मंडळी मला माफ करतील, कारण की नाव घेणं शक्य नाही. आणि येथे जमलेले माझ्या मायबाप युवक सहकारी, तुमचं मनापासून या सभेनिमित्तानं सहर्ष स्वागत करतो. खरं तर मला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी सर्वेमध्ये एक एक नंबर असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मला त्या ठिकाणी भेटली नाही, पण माझ्या सर्व युवक सहकाऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी धनुभाऊ अपक्ष फॉर्म भरला होता. अपक्ष फॉर्म भरत असताना या ठिकाणी मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी सर्व तालुक्याचा आढावा घेतला. धनुभाऊ, आमच्या तालुक्यामध्ये या ठिकाणी एवढी मोगलाई माजली का लोकसभेचा निकाल लागला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांची लिस्ट केली गेली. त्या लिस्टनुसार सहा तारखेपासून आमची लाईनच लागली होती. प्रत्येकाच्या घरी जाणार, शिवीगाळ करणार, मारणार. धनुभाऊ एक असा किस्सा आहे, सहा तारखेला माझा एक सहकारी आहे प्रितेश बांधमन म्हणून, त्याची मिसेस त्या ठिकाणी पाच महिन्याची गर्भवती होती. यांच्या कार्यकर्त्यांनी तिच्या घरी जाऊन, त्यांच्या घरी जाऊन त्या महिलेच्या पोटामध्ये लात मारली. धनुभाऊ, का का आम्ही महायुती युतीचं त्या ठिकाणी काम केलं. काम करत असताना धनुभाऊ त्यांनी एवढा अन्याय आमच्यावरती चालू केला, त्या अन्यायाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी वाचा फोडली. पण मला आणि माझ्या भावाला, माझ्या सहकाऱ्यांना मला एकशे अकरा दिवस जेलमध्ये राहावं लागलं. माझा भाऊ साडेपाच महिने झाले जेलमध्ये आहे. धनुभाऊ, माझ्या सर्व युवकांनी ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एकत्रित आम्ही या ठिकाणी विधानसभेचं रणशिंग फुंकलं होतं. पण तालुक्याची बेरीज वजाबाकी बघता दाते सर आणि मी जर वेगळं वेगळं लढलो असतो तर या ठिकाणी आम्हाला दोघांना पण पराजयाच्या वाटचालीवरती जावं लागलं असतं आणि परत ही माजुरी वृत्ती या तालुक्यामध्ये थोपवली असती. पण आता काल सुजय दादा विखे पाटलांच्या उपस्थितीमध्ये या आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या उपस्थितीमध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांनी ह्या घड्याळामध्ये डायमंड बसवला आहे.
आता सर्वांना दाखवून देऊ का या डायमंड वॉचची काय व्हॅल्यू आहे. एवढंच या ठिकाणी धनुभाऊ बोलतो. आणि धनुभाऊ, माझी एक विनंती आहे, काल पण मी सांगितलं मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. धनुभाऊ, माझ्या बरोबरच्या कार्यकर्त्यांना, माझ्या बरोबरच्या सहकाऱ्यांना, माझ्या मायबाप जनतेला, माझ्या मायबाप जनतेला, माता भगिनींना या ठिकाणी विनंती करतो का धनुभाऊ तुमच्या सर्वांच्या साक्षीने का माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या सहकाऱ्यांना वाळीत नका टाकू. धनुभाऊ सर, माझ्या सहकाऱ्यांना वाळीत नका टाकू. मी एक एक कार्यकर्ता, एक एक कार्यकर्ता जीवाभावाचा असा कमवला आहे का त्या ठिकाणी माझ्याकडे काही नव्हतं. माझा प्रचार माझे युवक सहकारी स्वतःचा डबा घेऊन स्वतःचं पेट्रोल टाकून प्रचार करत होते धनुभाऊ. पण काल आम्ही सुजयदादांच्या आग्रहास्तव तालुक्याची सर्व भूमिका बघून आम्ही या ठिकाणी बिनशर्त त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि धनुभाऊ पाठिंबा देत असताना मी चार भिंतीच्या आत नाही दिला, मी चौकामध्ये पाठिंबा दिला. चौकामध्ये सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी पाठिंबा दिला धनुभाऊ. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, ह्या डायमंड वॉचची व्हॅल्यू आपल्याला वीस तारखेला मतदान रूपी तेवीस तारखेला आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायची. एवढंच या ठिकाणी थांबतो. आणि सर्वांनी एकदा जोरदार दाते सरांना प्रोत्साहन करण्यासाठी घोषणा द्यावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दाते सर आप आगे बढ़ो.